मंत्री धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून ताबडतोब काढून टाकण्यात यावं अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात आली आहे.
बीड जिल्ह्यात दहशत माजवणाऱ्या आणि संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या वाल्मिक कराड याला ताबडतोब अटक करा अशी मागणी मराठा क्रांती मोर्चा सोलापूरच्या वतीनं एका निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना करण्यात आली आहे. वाल्मिक कराड याला राजाश्रय आहे. याच जोरावर त्यानं गुंडगिरी आणि दहशत वाढवली आहे. त्याच्या पाठीशी स्थानिक मंत्री असल्याचं मत प्रसारमाध्यमांशी बोलताना क्रांती मोर्चाच्या सदस्यांनी व्यक्त केलं.
त्या प्रकाराला जवळजवळ 14 दिवस झाले, आणखी मास्टरमाइंड आरोपी अटक नाही. कोणीतरी डमी उभा करायचं आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. परंतु जरांगे पाटलापासून सर्व पक्षीयांनी आता मोर्चाचं आयोजन केलं आहे. आम्ही मराठा क्रांतीच्या वतीनं त्या आरोपीला, आरोपीमध्ये सहभागी असणारा मास्टरमाइंडला लवकरात लवकर अटक करून शिक्षा न झाला हे सोलापूर शहरात मराठा क्रांतीच्या वतीनं बी आम्ही आंदोलन करणार आहोत. ही शासनाला माहिती होण्यासाठी माननीय कलेक्टर साहेबांना आत्ता निवेदन दिलं आहे. त्यानंतर 2 दिवसांनी मोर्चा, त्यानंतर त्या मी रूपरेषा ठरवणार.
यावेळी स्थानिक मंत्री धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून काढून टाकलं पाहिजे असं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. यावेळी दास शेळके, अनंत जाधव, दिलीप कोल्हे, गणेश शिंदे, योगेश पवार, प्रताप चव्हाण, संजय शिंदे, सुनील रसाळे, अमोल शिंदे, श्रीकांत घाडगे, महेश देवकर, शशी थोरात आदी उपस्थित होते.